ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोगनोळीत तरुण शेतकऱ्याची विषारी औषध प्राशन करून आत्महत्या. कोगनोळी तालुका कवठेमहांकाळ येथे एका तरुण शेतकऱ्याने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. ही घटना शनिवारी 17 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव प्रशांत रमेश शिकारखाने असून त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, लहान दोन मुले असा परिवार आहे. आत्महत्येचे कारण अस्पष्ट आहे. या घटनेची कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. या घटनेनंतर रात्री उशिरा कवठेमहांकाळ पोलिसांनी घटनास्थळी उपस्थित राहून पंचनामा केला. तरुण शेतकऱ्याने अचानक औषध प्राशन करून जीवन संपवल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.